कमाई कमी असू द्या, पण जो काही पैसा येतो तो घरामध्ये टिकावा, स्थिर राहावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, हीच आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. पण बऱ्याच वेळेला असं होत नाही. जी आपण कमाई करतो त्याच्या दुप्पट आपले खर्च असतात आणि त्यामुळे आपला जो पैसा येतो त्याच्यामध्ये आपलं घर भागणं तर सोडा, मग आपल्याला दुसऱ्यांकडून पैसे घ्यावे लागतात आणि यामुळे आपल्यावरचं जे कर्ज आहे ते वाढत जातं. बऱ्याच वेळेला आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण नशिबाची साथच मिळत नाहीये, मग त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. जेव्हा आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते तेव्हा त्या कष्टाचं चीज होतं किंवा कष्टाचं माझ्या चीज झालं असं आपण म्हणतो. मग तीच नशिबाची साथ, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व आपल्या कुटुंबियांवर पडावी, आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, यासाठी आपल्या घरामध्ये एक जागा सांगणार आहे. तिथे जर आपण सुट्टे पैसे ठेवले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील, पैशाला पैसा लागेल, चार पैसे मागे पडतील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं घर जे आहे ते धनधान्याने कायम भरलेलं राहील. आता आपल्याला काही पैशांचे बंडल 1000, 500चे असे ठेवायचे नाहीत, आपल्याला फक्त नाणी लागणार आहेत. 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, जे काही तुमच्याकडे नाणी येतील. आणि असंही नाही की आपल्याला ती कुठून तरी आणायची आहेत किंवा साठवायची आहेत. आपल्याला फक्त काय करायचं आहे, जेव्हा बघा तुम्ही कुठे काही घरात सामान आणण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी, काहीतरी स्वतःसाठी किंवा कुटुंबियांसाठी, घरासाठी खरेदी करण्यासाठी जाता आणि तेव्हा तुम्हाला तुम्ही पैसे दिले आणि काही पैसे तुम्हाला राहिले तर समोरचा दुकानदार तुम्हाला सुट्टे पैसे देतो, 1 रुपया, 2 रुपया, 5 रुपया. तर हेच जे नाणे आहेत त्या नाण्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला कोणतंही तामझाम करण्याची गरज नाही किंवा या वस्तू आणा, ते करा, हे करा, असं काहीही करण्याची गरज नाही. स्त्रिया, पुरुष अगदी प्रत्येक जण हे करू शकतात, पण महिलांनी अगदी लक्ष देऊन जर ही गोष्ट आपल्या घरामध्ये केली तर बघा तुमची परिस्थिती जी आहे ती हळूहळू सुधारत आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि हो, असं नाही बरं का की आज उपाय केला किंवा कोणतेही उपाय केले, कोणत्याही सेवा केल्या म्हणजे रात्रीतून असं होणार, पैशांचा पाऊस पडणार. हे जे उपाय असतात ते काय करत असतात की आपल्या नशिबाला साथ मिळवून देण्याचं काम करत असतात. आपल्या कामामध्ये जे अडीअडचणी येत असतात तर त्या कुठेतरी कमी होऊन आपल्याला यश मिळावं यासाठी हे जे उपाय असतात ते काम करत असतात. त्यामुळे आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नेहमीच छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवा या आपण करत राहायला हव्यात. कारण काय माहीत कोणता उपाय, कोणती सेवा ही आपल्यासाठी काम करेल आणि आपल्याला नशिबाची साथ मिळेल. कारण नशिबाची साथ मिळणं तर हे अतिशय गरजेचं आहे. तर सर्वात अगोदर दररोज सकाळी जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात करता किंवा जेव्हा तुम्ही पहिला व्यवहार करता, म्हणजे सकाळी उठल्यानंतर जसं की तुम्ही दूध आणायला जाता, किंवा तुम्ही भाजी आणायला जाता किंवा कशालाही तुम्ही जाता, पहिला खर्च, सकाळचा पहिला व्यवहार तुम्ही जेव्हा करताय तेव्हा कधीही नाण्याचा वापर करायचा नाही. म्हणजे सुट्टे पैसे, चिल्लर, चेंज याचा वापर कधीही करायचा नाही. सुरुवातीला हे खर्चायचे नाही. सकाळी पहिला व्यवहार करताना तुम्ही नेहमी 10ची नोट असेल, 50ची नोट असेल, जी काही नोट असते तर ती नोट तुम्हाला मोडायची आहे किंवा दुकानदाराला वगैरे द्यायची आहे. सकाळचाच खर्च करताना नाणे, सुट्टे पैसे कधीही आपल्याला खर्च करायचे नाहीत. बघा, तुम्ही कधीही बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, नोटेपेक्षाही नाण्यांना खूप जास्त महत्व आहे. या सिक्क्यांमध्ये माता लक्ष्मी असते असं म्हटलं जातं आणि या सिक्क्यांचा जो आवाज असतो ना, तो आवाज जर आपल्या घरामध्ये दिवसातून 1-2 वेळा तुम्ही केला किंवा कुठेतरी आपण एक डब्बा वगैरे काहीतरी केलं आणि त्याच्यामध्ये हे सुट्टे पैसे टाकताना थोडंसं म्हणजे आपण आवाज होईल या पद्धतीने टाकले तर या आवाजाने लक्ष्मी अट्रॅक्ट होते, पैसाच पैशाला अट्रॅक्ट करतो असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवसातून 1-2 वेळा तरी नाण्यांचा आवाज जो आहे तो आपल्या घरामध्ये व्हायला हवा आणि आपल्या घरामध्ये नाणी ही असायलाच हवी. फक्त सगळीकडे नोटा ठेवलेल्या आहेत, नोटा ठेवलेल्या आहेत असं अजिबात नाही. आणि स्पेशली तुमची जी तिजोरी असेल, आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की ताई आमच्या घरी तिजोरीच नाहीये, एकच रूम आहे, 4 रूम आहे, त्याच्यामध्ये फक्त कपाट आहे आणि तिजोरी नाही. तिजोरी म्हणजे काय? तर तिजोरी म्हणजे बघा, तुम्ही अगदी एक रूम असू द्या, बंगला असू द्या, नाही तर फ्लॅट असू द्या, तुम्ही तुमचे जे पैसे आहेत, जे तुम्ही साठवता, जे 4 पैसे तुम्ही मागे टाकता, तर ते पैसे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवत असाल, एखाद्या बॉक्समध्ये ठेवत असाल, एखाद्या तुम्ही पुठ्ठ्याचा बॉक्स असेल तो कशाला मिळेल त्याच्यामध्ये ठेवत असाल, तुम्ही जिथे कुठे पैसा सोनं तुमच्या घरामध्ये ठेवता ते झालं तुमचं तिजोरी. तिजोरी म्हणजे की प्रॉपर अशी तिजोरीच असावी असं नाही, तुम्ही ज्याच्यामध्ये तुमचे सोने पैसे वगैरे काय ठेवता तर ती झाली तुमच्या घरातली तुमची तिजोरी. तर त्या तिजोरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की रेशीमचं जर कापड असेल तर अतिशय उत्तम. रेशीम कपडा असतो बघा, रेशीममध्ये जी सात्विक ऊर्जा असते तर ती शोषून घेण्याची, आकर्षित करून घेण्याची क्षमता जी असते ती जास्त असते. बघा, कुलदेवीची ओटी भरण्यासाठी, कुलदेवीचा मान सन्मान करण्यासाठी सुद्धा आपल्याला सांगितलं जातं की रेशीमची जर साडी असेल तर अतिशय उत्तम. त्यामुळे रेशीमचा कागद असेल तुमच्याकडे, सॉरी कागदच म्हणते, चुकून आलं तोंडामध्ये, कपडा असेल तर अतिशय उत्तम, पण तो नसेल तर साधा कोणता जे कोणता तुमच्याकडे लाल कलरचा कपडा असेल तो घ्यायचा. तुम्ही असाच घेतला तरी चालेल किंवा अगदी तुम्ही त्याची छोटीशी पोटली टाईप किंवा पिशवी टाईप तुम्ही ते शिवलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये काय करायचं की थोडेसे नाणे ठेवायचे.
तुमच्या घरात अगोदर थोडेसे असतील तर ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि रोजच्या रोज म्हणजे अगदी डे टू डे लाईफमध्ये, म्हणजे असं स्पेशली काही रोजच मग असं करायचं नाही. जेव्हा तुम्ही कधी म्हणजे काही घ्यायला जाल, कोणी तुम्हाला सुट्टे पैसे दुकानदाराने परत दिले तर ते जे पैसे आहेत ना ते कायम तुम्हाला या रेशीमच्या पोटलीमध्ये ही पिशवी जी तुम्ही तयार केलेली आहे याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि कायम त्यांचा थोडासा आवाज होईल तर त्या पद्धतीने याच्यामध्ये टाकायचे. आणि ही जी पोटली आहे ही कायम तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची. आता तिजोरी म्हणजे काय तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि या पोटलीमध्ये या सिक्क्यांबरोबरच काय करायची, एक नोट ठेवायची, 10ची ठेवा, 20ची ठेवा, 50ची ठेवा, एक नोट ठेवायची. आणि कमळगट्ट्याचं बी जे असतं, कमळाचं बी जे असतं, तर एक बी तुम्हाला जर उपलब्ध झालं, जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे हे बी इझिली मिळून जातं, ते एक बी टाकायचं. तुमच्याकडे जर दालचिनी बघा, आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये दालचिनी असते, दालचिनीचा एक तुकडा टाकायचा यामध्ये. आणि लवंग आणि हिरवी इलायची, 2 लवंग घ्या, 2 हिरवी इलायची घ्या, ते याच्यामध्ये टाका. आणि कायम जसे जसे तुमच्याकडे सुट्टे पैसे येतील याच्यामध्ये टाकत चला. आता सगळे सुट्टे पैसे आले, खूप सुट्टे म्हणजे जसं की तुम्हाला 10 रुपये 15 रुपयाचं चेंज तुमच्याकडे आलं तर मी असं नाही म्हणत की सगळंच आहे सगळं टाका, त्यातले किमान 5 रुपये 2 रुपये तरी जेव्हा तुमच्याकडे कधी सुट्टे येतील ते घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. याने काय होतं की आपला जो पैसा आहे तो स्थिर राहण्यास मदत होते आणि पैसा पैशाला अट्रॅक्ट करतो. आणि याच्यामध्ये आपण वरचेवर पैसा टाकत आहोत म्हणजे याच्यामध्ये वाढ होत आहे. मग कुठेतरी धनसंपदा म्हणजे आपला जो धन येतोय तो वाढत आहे, तो स्थिर राहत आहे, अनावश्यक जो आपला खर्च होतो तो कुठेतरी कमी होत आहे. असे बरेच अनुभव तुम्हाला येतील. आणि हे फक्त ठेवलं म्हणजे झालं असं नाही, जेव्हा महिन्याची पौर्णिमा येते, अमावस्या येते किंवा तुम्हाला जर शक्य झालं मंगळवार शुक्रवार जेव्हा आपण माता लक्ष्मीची उपासना करतो त्यावेळेला ही जी पोटली आहे ती पूजा करताना माता लक्ष्मीची तिथे समोर ठेवायची आणि श्री सुक्तमचं पठण करायचं. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये स्थिर राहा, जो पैसा येतो तो टिकू दे, अनावश्यक खर्च कमी होऊ दे, पैशाला पैसा लागू दे, 4 पैसे मागे पडू दे. आणि कायम आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे नित्य नियमाने व्हायला हवं. कारण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. मग माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते, कोणत्या जागी राहते, तर जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते आणि ती जागा सोडून कधीही जात नाही. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे आपल्या नित्यसेवेमध्ये आवर्जून ठेवायचं आहे. आणि तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावू शकता आणि ते ऐकू शकता.
विष्णू सहस्त्रनाम म्हणण्यासाठी तुम्हाला जमत नसेल, तेवढा वेळ नसेल तर आवर्जून तुम्ही नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हणा किंवा संस्कृत म्हणा, दोघांचाही प्रभाव तेवढाच आहे. कारण हा प्रश्न नेहमी विचारला जातो की ताई व्यंकटेश स्तोत्र संस्कृत म्हणावं का मराठी म्हणावं, कोणतं प्रभावी आहे? दोन्हीही प्रभावी आहेत. तुम्ही ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहात ते व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आणि कायम या पोटलीला जी आहे जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा धूपदीप दाखवायची आहे. तर या पद्धतीने एक म्हणजे कॉईननी भरलेली पोटली जी आहे लाल कलरची माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी कायम आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. श्री स्वामी समर्थ.